श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सगळ्यांना सांगू इच्छिते, आज आहे शुक्रवार, माता लक्ष्मीचा आपल्या आवडीचा म्हणजे माझ्या अत्यंत आवडीचा गुरुवार आणि शुक्रवार हे दोन दिवस माझे भरपूर वेळ सेवेमध्ये जातात आणि मला त्यामुळे खूप प्रसन्न वाटतं आणि आध्यात्मिक प्रगती, त्याशिवाय मानसिक आर्थिक प्रगती होती ती वेगळीच. तर सगळ्यांच्या मागणीमुळे आपल्या ज्या अयोध्या तुपाच्या वाती होत्या त्या आता श्री समर्थ तुपाच्या गाईच्या तुपाच्या वाती आपण लॉन्च केलेला आहे. आता श्री स्वामी समर्थ गाईच्या तुपाच्या वाती 50 दिवे 60 मिनिटे चालतात. ह्याच्यातले जे 50 दिवे आहेत ते 60 मिनिट चालतात. बघा तुम्हाला पॅकेजिंग वगैरे छान आहे त्याचं. आणि 60 मिनिट बरोबर हा गाईच्या तुपाचा दिवा आहे. गाईचं तूप वापरलेलं आहे. बरोबर 1 तास दिवा प्रज्वलित होतो. एक दिवा सकाळी देवापाशी लावा, एक दिवा संध्याकाळी देवापाशी लावा आणि एक दिवा संध्याकाळी तुळशीपाशी लावा. आणि जमत असेल तर एक दिवा मुख्य दरवाजामध्ये लावा आणि प्रत्येक दिव्यामध्ये एक एक लवंग किंवा एक एक वेलदोडा रोज घाला आणि त्यानंतर काय प्रगती होते ते मला सांगा. माता लक्ष्मीला गाईचं तूप अत्यंत जास्त, त्या गाईच्या तुपाच्या दिव्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. कधीतरी कापूर घालावा दिव्यामध्ये, कधीतरी तुम्ही गुलाब अत्तर घालू शकता. अशा पद्धतीने यामध्ये 60 वाती आहेत. एकदम 2 किंवा 3 डबे मागवून घ्या, कारण हे स्टॉक आउट होतात. याची किंमत विचारण्यासाठी खाली नंबर दिला आहे, त्यावर संपर्क साधा. याच्या सोबत तुम्ही काय काय घेऊ शकता म्हणजे मी तुम्हाला सांगते, सजेस्ट करते, जेणेकरून तुमचा कुरिअर खर्च वाचेल. सगळ्या उपयोगी गोष्टी आहेत. महाराजांच्या आवडीचे आणि देवतांच्या आवडीचे गंध, कस्तुरी ओले गंध तुम्हाला ह्याच्याबरोबर घ्या. आणि त्यानंतर तुम्ही याच्याबरोबर हिना अत्तर घ्या. प्रीमियम क्वालिटीचे हिना अत्तर आलेले आहे. हिनाचा स्प्रे एक मिनिट दाखवते. हिनाचा स्प्रे जो आहे हे बघा, स्वामी समर्थ स्वामी हिना स्प्रे, अत्यंत सुंदर. हे सगळं साहित्य एकत्र घ्या. हिना अत्तर, स्वामी हिना स्प्रे. हा स्प्रे आपल्या पूर्ण देवघरावर, मुख्य दरवाजावर, त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या घरामध्ये थोडा थोडा शिंपडा. प्रसन्न वाटतं. खरोखर मी जेव्हापासून आणलाय तेव्हापासून वापरते. दुसरी बॉटल माझी चालू आहे. इतका इतका सुंदर आपल्या घरामध्ये वातावरण होतं. त्याचबरोबर ह्याच्यासोबत तुम्ही गोपीचंदन अगरबत्ती 2 घ्या. गोपीचंदन अगरबत्ती, धूप आणि भीमसेनी कापूर एवढं साहित्य एकत्र घ्या. तुम्हाला परवडेल पण आणि सगळं ओरिजिनल. आपल्याकडे कुठलीही कॉपी डुप्लिकेट किंवा तुम्हाला त्याच्यात काही नाराज वाटेल किंवा चुकीचं वाटेल किंवा तुम्ही क्वालिटीवर नाराज व्हाल असं होणार नाही. गोपीचंदन अगरबत्ती सुद्धा खूप सुंदर डबा आहे. मी आत्ता एखादं दाखवायला घेणार नव्हते, पण होतं मला असं. महाराजांच्या आवडती गोपीचंदन अगरबत्ती, हे सगळं साहित्य एकत्र मागवा आणि मग बघा तुम्हाला ह्याचे काय लाभ होतात ते. खूप म्हणजे खूप सुंदर, खूप सुंदर आहे हे. म्हणजे घरात कसं प्रसन्न वाटतं ते मला सांगा, घरातली निगेटिव्हिटी कशी दूर होते ते सांगा. भीमसेनी कापूर वगैरे हे सगळं सामान मागवा आणि तुपाच्या वातीचे 2-3 डबे मागवा. तुम्हाला जर कुणाला द्यायचे असतील, आईला, बहिणीला, घरातल्या कुणाला, तर त्यांच्यासाठी पण घ्या, कारण हे सतत आपले स्टॉक आउट होत असतात, त्यामुळे हे मागवा. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो शुक्रवारी आपल्याला खास करून करायचा आहे. माता लक्ष्मीच्या आवडीचा उपाय आहे. माता लक्ष्मीसाठी आपल्याला हे करणं खूप जास्त गरजेचं आहे. उपाय म्हणण्यापेक्षा सेवा म्हणू शकता. या जर तुम्ही सेवा केल्यात, हे सगळं तर वापराच वापरा, ह्याच्यामुळे तर माता लक्ष्मी आकर्षित होतेच होते. त्याशिवाय अजून 1-2 उपाय तुम्हाला सांगते. आपल्या या भागावर तुम्हाला दररोज परफ्यूम कुठलं जे असेल, गुलाब असेल उत्तम, चंदन असेल उत्तम, मोगरा असेल उत्तम, परफ्यूम किंवा अत्तर इथे लावायचं आहे. आणि 2 शुक्रवार तुम्हाला इथे दही लावायचं आहे. हाताच्या या भागावर दही लावायचे, थोडेसे चोळायचे, डाव्या उजव्या दोन्ही हातावर थोडेसे दही लावायचे, चोळायचे आणि हात धुवून टाकायचा. हा तुम्ही 4 शुक्रवार उपाय करा. आणि जो परफ्यूमचा सांगितलाय तो रोज करा, मात्र तुम्हाला त्या परफ्यूमची हे नाही झाली पाहिजे, काय म्हणतात त्याला, ॲलर्जी नाही आली पाहिजे. त्यासाठी हिना अत्तर मागवा, आपल्याकडचे ओरिजिनल आहे. फक्त शुक्र पर्वताच्या या खालच्या भागावर तुम्हाला हिना अत्तर लावायचे आहे. आणि तुम्ही बघा तुमच्यावर माता लक्ष्मी कशी प्रसन्न होते. सेवा सांगते, फक्त एकदा रोज न चुकता श्रीसुक्त पठण करा आणि व्यंकटेश स्तोत्र रोज 1 वेळा किंवा 3 वेळा पठण करा. त्यानंतर महालक्ष्मी अष्टकम 11 वेळा पठण करा आणि महाराजांची एक माळ आणि ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राची एक माळ किंवा कमलात्मक मंत्राची एक माळ. कमलात्मक मंत्राला थोडासा वेळ लागतो पण खूप प्रभावी मंत्र आहे. तो कशावर करायचा तर स्फटिक माळेवर करायचा, जास्त रिझल्ट लवकर येतात. हे मी सगळं का सांगते, कारण या माता लक्ष्मीच्या आवडीच्या वस्तू आहेत. देवघरामध्ये दक्षिणावर्ती शंख अवश्य ठेवा, तुळशीमध्ये शाळीग्राम अवश्य ठेवा, विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती, पाय दाबतानाची विष्णूंची मूर्ती ही घरामध्ये असलीच पाहिजे, कमळात बसलेली लक्ष्मी घरात असलीच पाहिजे. हे सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे आणि चांगल्या चांगल्या कंपनीचं, चांगल्या चांगल्या धातूचं आणि भरीव मूर्ती आपल्याकडे आहे. इतरांपेक्षा रेट थोडे माझे वेगळे असू शकतात, मला मान्य आहे, पण क्वालिटीमध्ये किंवा देवी देवतांच्या सामानामध्ये मी कॉम्प्रोमाइज करत नाही. मी स्वतः माल चेक करते. आता परवाचीच गोष्ट सांगते, आपल्याकडे आलेले गंध मला थोडेसे वासामध्ये फरक वाटला, त्याचा सुगंध पहिल्यासारखा नाही वाटला. मी लगेच जे दादा तयार करतात त्यांना कॉल केला, त्यांना मी फोटो पाठवला, त्यांनी लगेच ते मला रिटर्न केलं आणि चांगल्यात चांगल्या क्वालिटीचं पाठवा म्हटलं. महाराजांना लावायचे, देवी देवतांना लावायचे, त्यामध्ये कॉम्प्रोमाइज मला चालणार नाही. त्यामुळे आपल्याकडून सामान घेताना बिनधास्त घेत जावा आणि खरंच हा सगळा पूजेचा सेट मागवा आणि घरामध्ये कसं वाटतंय बघा. त्याचप्रमाणे आत्ता चालू आहे मनी मॅग्नेट, फिरोजा आणि पायराईट या 3 ब्रेसलेटचा कॉम्बो आणि स्टुडंट याच्यावर भरघोस ऑफर तुम्हाला आहे. मनी मॅग्नेट ब्रेसलेट पैसा आकर्षित करतो, फिरोजा ब्रेसलेट नेम फेम प्रसिद्धी यशकीर्ती सगळं काही देतो, पायराईट ब्रेसलेट फक्त पैसा आणि पैसाच देतो, घरामधले सुखशांती वाढवतो, नजरबाधा घालवतो आणि स्टुडंट ब्रेसलेट जे आहे ते विद्यार्थ्यांची प्रगती, बुद्धी तल्लख होणे, विद्यार्थ्यांनी रागराग करणे यासाठी चांगला आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे नजरबाधा म्हणजेच जी आपण बाधा टोणे टोटके म्हणतो त्यावरचं सुद्धा खूप सुंदर ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहे. शनीच्या साडेसातीचं सुद्धा ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहे. तर या सर्व ब्रेसलेटवर रोज ब्रेसलेट नातेसंबंधांसाठी, प्रेमसंबंधांसाठी, कुठलंही नातं सुधारण्यासाठी रोज ब्रेसलेट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्ही यातले कुठलेही 3चा कॉम्बो 4चा तर घ्याच घ्या. फिरोजा, मनी मॅग्नेट, पायराईट आणि स्टुडंट याच्यावर परत तुम्हाला ही ऑफर नाहीये. 1-2 दिवस कम वरून वाढवली आहे तेवढी मी तुम्हाला देत आहे. तर खाली दिलेल्या नंबरवर लगेचच मेसेज करा आणि या सगळ्या वस्तू मागवा, तुम्हाला यातून नक्की लाभ होईल. आणि लक्षात घ्या, तुपाच्या वाती, कस्तुरी गंध, हिना अत्तर, हिना स्प्रे, गोपीचंदन अगरबत्ती या सगळ्याबरोबर तुम्हाला मी एक उदबत्ती किंवा धूप सगळं जर घेतलं तर फ्री देणार आहे, जे माझ्याकडून असेल टोटली. तर तुम्ही हे जरूर मागवा आणि अवश्य लाभ घ्या. आज रात्री लाईव्हला आपण भेटूया किंवा दुपारी भेटूया, बघू. 3ला एकदा वाट बघा आणि रात्री 9ला एकदा वाट बघा. मला ज्या वेळेत कम्फर्टेबल वाटेल त्या वेळेत मी लाईव्ह घेईन, शक्यतो रात्रीच घेईन, कारण त्यावेळेत जेवण वगैरे सगळं होऊन आपण शांत असतो सगळेजण, म्हणून त्या वेळेत घेईन. तर अवश्य सगळ्यांनी लाईव्ह जॉईन करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.